सगळ्या युट्यूब फॅमिलीला. हे आमची छोटी आहे बघा पार्लरवाली, मेहंदी काढाय बसली या. छान अशी मेहंदी काढून घ्यायची आहे हिच्याकडं. हिला मी क्लास लावलाय, मी हिला शिकवली मेहंदी काढायला. मी शिकवली ना? हा, मी शिकवली हिला मेहंदी काढायला. आता माझ्याकडे हिचा क्लास लावलाय. मी म्हणलं माझ्या हातावर काढ बघू, तुझा कोर्स पूर्ण झालाय का बघू म्हणलं, आपण दाखवू सगळ्या युट्यूब फॅमिलीला. आणि ह्या सुंदर सोनीची आणि बारक्या पार्लरवालीची मेहंदी कशी वाटते या तुम्ही नक्की पुन्हा कमेंट करून सांगा आणि चॅनेल सबस्क्राईबर करा. आणि मेहंदी आवडली तर छान छान कमेंट करा. कमेंट करू नका, डायरेक्ट सबस्क्रायबरच करा. जाऊ द्या, म्हणजे सबस्क्रायबर वाढलं की मला वाटेल हा चला आवडली आवडली बारक्या पार्लरवालीची मेहंदी. एकदम छोटीशी आहे बघा, चिंगुळी मुंगुळी चुंगुळी. <laughs> ही खालीच बघती बघा, वर काय बघना झाली आहे. बाहेर बसलोय आम्ही, इकडं असं आतमध्ये आमचं घर आहे छान असं. आणि चेहरा काय ह्याच्यात व्यवस्थित दिसेना झालाय, नाही दिसू द्या तरी बी मी व्हिडिओ बनवायला घेतलाय. ही अशी मेहंदी चालू आहे आपली. गप की रे सोन्या. आता आली ती बघ शाळेतली मुलं कावीची. मेहंदी काढाय किती उशीर लागतोय काय आता मला माहित नाही. आणि ही चिल्लर पार्टी अशी खेळती तिकडं, अशी खेळायला लागली आहे. तिकडं मेहंदी काढायचं चाललंय. बघू म्हणलं लगीन फिगीन झालं तर ह्या छोट्या पार्लरवालीची ओळख राहील. एवढी अशी मेहंदी काढली होती, एवढी छोटी होती तेव्हा असे काम करत होती, ठीक आहे नाही? म्हणून म्हणलं बघा एक व्हिडिओ काढ. ए इकडे येते यार, चढू नको, पडल ती, पडल पडल पडल, कलंडत इथे. हा हा काय म्हणतोय?
पैसे पाणी तो म्हणतोय तिथं पैसे पाणी आहे.
आत्ताशी असा गोल चक्कर झालाय बघा.
वरडायचं नाही, शांत बसायचं आहे. लाईट नाही घरात बी गरम व्हायला लागले म्हणून इथं बाहेर दरवाज्यात बसलोय. एवढा हात आलाय बघा आता, अजून कवा व्हायचा तवर माझा हात गोळ यायचा. मग दिदीला आमच्या दूध फेद द्यायचं गरम करून म्हणल्यावर आता अवघडच आहे. मेहंदीचा तरी घोट धरलाय हातावर, मेहंदी काढायचं काय आता करायचं. बघूया अजून थोड्या वेळानं.
पहिल्या
पोरांनी पेरू आणले तर बघा असं खायला, ते अर्धा आहे ते मी खाल्ला या. मेहंदी एवढी काढून झाली या. ह्याचं चटणी मीठ लावायचं चाललंय पेरूला. काही मिठाची भरणी आणली, चटणीची भरणी आणली या. काळ्या लागल्या हसायला. दे रे त्याला पेरू ती हातात त्याच्या.
काळ्या काळ्या येऊ का?
ती नको, ती दे त्याला खायचं आहे. दे कुठला बी त्याला, कुठला पाहिजे
ए पेरू द्या. काळ्या पेरू काय लागलाय?
दे. किती दोन्ही बी ते पाडू नका.
बेड खाली घालायचं, काढला पेरू काढला.
काढला.
टकलू हलवा यो, टकलू हलवा.
एवढी झाली मेहंदी, आता पेरू खाते मी.
Hi
एवढी काढून झाली. आता आली बघा, पाऊस यायला लागलाय म्हणून आता आलोय.
hi, tata, see you, bye bye.
पोरं शिव येऊ बाय बाय करायला लागली.
ए ते नाही काय.
चला मला बसायचा कंटाळा आला या.
तुझ्या प्रॅक्टिस झाली का?
तर मी काय करते, तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये माझी मेहंदी दाखवते छान अशी मस्तपैकी. तर मला आता काम बी आहे, जरा पाऊस आलाय म्हणून मी आतमध्ये आली या.
बर बर, टाटा.
भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये. सगळ्यांना बाय बाय.